2 दिवस शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचे प्रचार आणि जनसंवाद अभियानाच्या माध्यमातून ते धाराशिव लोकसभेच्या वेगवेगळ्या ठिकाणी येऊन गेले. त्यामध्ये औसा आणि उमरगा आणि कळंबमध्ये उद्धवजींच्या समोर धाराशिवचे शिवसेना उबाठा गटाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी 600 वर्षापासूनचा जो संघर्षाचा इतिहास असलेल्या आणि विशेषतः ज्या रामलल्लाचं मंदिर अयोध्येत आता निर्माण झालं आहे, अशा प्रभू रामचंद्र जो आमच्या अस्तित्वाचा, आमच्या अस्मितेचा व करोडो भारतीयांच्या श्रद्धेचा विषय आहे, त्या श्रीरामाची टिंगलवजा.